Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी सुकेशनी गावंडे. आपण पाहतात विश्व ट्वेंटी फोर न्यूज. ऊसतोड कामगारांच्या नेत्या पंकजा ताईसाहेब मुंडे व लोकप्रिय खासदार डॉक्टर प्रीतम ताईसाहेब मुंडे यांच्या आदेशावरून आज सोनहिरा सहकारी साखर कारखाना येथून ऊसतोड बैलगाडी कामगार त्यांच्या गावाकडे सफेपूर येथे येत असताना गावाजवळ बैल व कामगाराने भरलेला ट्रकचे टायर फुटून ट्रक पलटी झाली. यामध्ये दोन कामगार व सहा बैल जखमी झाले असता या ठिकाणी ऊन मला विजय दराडे यांनी फोन करून सांगितले. तात्काळ जखमी कामगार रत्न गायकवाड व सोरणमाला थोरात यांना बीड येथील जिल्हा रुग्णालयात ॲडमिट करण्यास डॉक्टर बांगर यांनी सांगितले व बैलाला सहका सरकारी डॉक्टर यांना फोन करून बैलाचा तात्काळ उपचार करण्यास सांगितले व सफेपूर येथे जाऊन कारखान्याचे शेती अधिकारी कणबूर साहेब यांना सुरेश तात्या वनवे यांनी फोन करून इन्शुरन्सचे व पुढील उपचारासाठी आर्थिक मदत करण्यास सांगितले. यावेळी यावेळेस कृष्णा तिडके, लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब, ऊसतोड मजूर व मुकदम वाहतूकदार संघटना जिल्हाध्यक्ष बीड, युवा नेते विजय दराडे, मुकदम विष्णू मेग मेंगडे, मुकदम मुकदम सोमेश्वर भुईटे व सर्व गावकरी. विश्व ट्वेंटी फोर न्यूज जिल्हा संपादक प्रवीण राठोड, उस्मानाबाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.